जावयासाठी गावरान चिकन आणि आम्हाला आतापर्यंत कधीच त्यांनी या मंडळी शेंगा काढायला मी आली मम्मीच्या शेंगा काढू लागायला. तर मंडळी हे आपलं सूपसाठी मी चिकन टाकू दे माझी लय याची कटकट आहे, आंघोळ घाला अजून काय.
आता बारीक काप होती.
काका.
हा हा कर बारीक रे बाबा.
Hi guys, welcome to my channel. So आजचा व्लॉग आहे शेतामध्ये काम. तर आज मी काय करते, परत आमचं पेशंट आहे आदित्यला कोण भेटायला आलं आहे आणि आम्ही काय काय करतोय हे सगळं ह्या व्लॉगमध्ये असणार. डेली काय करते मी, तर शेवटपर्यंत हा व्हिडिओ बघा. खूप सारं प्रेम द्या आणि तुमचं प्रेम सपोर्ट असाच माझ्यासोबत राहू द्या, तुमचा आशीर्वाद असाच माझ्यासोबत राहू द्या. आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि खूप सारं प्रेम द्या. बाबा बाबा कशाला आले,
हम्म, आता टाइम भेटला तुला.
हं?
कशाला आले?
आलो म्हणलं तुझा आधीच्या पाय.
हा का, तुला भेटायला आले?
काय?
बर, तर आमचे बाबा आले ते त्यांच्या नात जावायला भेटायला, त्यांच्या जावयाला घेऊन.
हम्म. हम्म.
आणि काय घेऊन आले बाबा तुम्ही खायला?
हं?
काय घेऊन आले?
चिकन.
चिकन.
ठीक आहे.
<laughs> तुमची मज्जा आहे ना.
मग
सासरा चिकन आणायला गेलाय, बाबांनी चिकन आणलंय, पप्पा पण चिकन आणायला गेलेत.
हा.
आता दोघांचं चिकन चिकन होऊन जाईल.
हं.
<laughs> अयो धर बाबा, घे मोबाईल हातात, जरा बसू दे निवांत मला, है ना?
हा ना. हम्म. हा.
स्पष्ट म्हणलं तर मग दुसरं काय नाही का मटण सुद्धा.
हा कोण आली ना?
हं.
हा चिकन मटन लय आवडतंय त्यांना.
नाही नाही
अच्छा तुम्हाला आवडतंय म्हणून आणलंय. वा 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 वा.
हम्म.
म्हणजे फक्त नात जावायला, आम्ही नाही खायचं ना?
<laughs>
जाऊ दे म्हणतात. बापरे बाबा.
हात नाही लावायचं मग.
आ नाही लावणार, नाही लावणार.
हात नाही लावायचा बनवल्यावर.
बनवा पण तुम्हीच तुम्हीच खावा तिकडे.
नाही नाही नाही, बनवून द्यायचं की. बर.
बाबा राहतो का आज?
नाही, गाडी आपली जायला.
मग सोडू ना तुम्हाला घेऊन.
नाही.
आ तुम्हाला करमत नाही येत होती, आई चांगली राहत होती.
नाही कर्माय काय नाही, पण
हा
जागी वाचलं बरं.
काय झालं?
म्हातारीला दे पाणी, ते आमचं ते
हा जाऊ द्या, ऋतू करतोय ना हाताखाली.
करतोय ते बारकं, पण ते काय.
जाऊ द्या हो, करू दे ना, ते पण कधी काम शिकायचे. येत काय आजीला घेऊन यायचं का?
पुढं आणते.
आ सात आठ दिवस राहिला
पुढं आणती. आण.
आणायचं
आण मग काय मग काय
मग तुम्ही थांबा.
जाऊ.
जमन ना? जमन म्हणतात बाबा.
हम्म, चालतंय की मग.
चालतंय चालतंय. तुमच्या लेकीला सांगा की तुझ्या आईला घेऊन ये.
आणायचं सोपं आहे का बाई?
गाडीचं भाडं ना जाऊ देवले काय लागते आता काय एवढं नाही टेन्शन घ्यायचं.
मला त्याचा परवा दिवशी म्हणलं ते पैसे आलेले आहेत ना
हा हा हा
काढावा.
हा पारगाव मधून आलेत का पैसे?
हा.
आलेत होय. मग आता काका आहेत ना, काकांना घेऊन जा की.
मग मग ते
आ- आता जाता जाता आता जायचं.
हा जाता जाता काढायचं ना.
हा.
नाही ते आण.
हा ए बोक्या,
सरळ करून सांग, नीट बघ.
नीट बघ, नीट बघ, तू बघ नोट इकडं बघ, आमच्याकडे नको बघ, नोट इकडं बघ कितीची आहे.
हा.
किती रुपये लिहिलंय त्याच्यावर?
हा.
तू बोलू नको काही.
ते नको ऐकू.
इथे किती आहे? किती इथे?
आणला.
डोक्यात नको.
हे बघ.
त्याला शंभरापर्यंत येत आणि ते डोक्यात धरीत नाही.
हा. हो. ही नोट बघताना कधी पण असं धरायची.
आणि त्याला म्हणायचं रोज रोज त्याला म्हणायला लावायचं.
तर मंडळी आमच्या इथे आलेत बाबा, आजोबा आणि माझे काका आलेले आहेत. काका गेले शेतात काम करू लागायला, आजोबा झोपले ते घरात. आणि आमच्या पेशंटची हेअर कटिंग करायला सलूनमधनं आम्ही दादाला आणले, भाई भाईंना आणले. ते आता कटिंग करतात, ते तुम्हाला दाखवते. कारण आमचा साधू बाबा अचानक डेट प्रीपॉन झाली, आम्हाला काही आवरायलाच भेटलं नाही आणि हा आदल्या दिवशी कटिंग करून निघणार होता, तर ते सगळं विस्कटून गेलो.
हा.
बया जिपरे.
जे प्रेरणा रे ते बा म्हणजे एवढे नाही, थोडे बारीक करायचे ते पण.
हां करा मग काय आता.
टी शर्ट काढ. निकाल दो.
टी शर्ट हा काढा ना.
ए अं, ह्याच्यावर अंतराला काहीतरी घेऊन नाही तर ह्याच्यात केस अडकतील.
हा बरं बरं. उघडा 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 घेते मी ब्लॉगमध्ये.
आंघोळ इथंच करता येते लगेच. काय करायचं
आधी पाच डॉलर वाढले, पाच डॉलर तुमच्यामुळं.
माझ्यामुळं? मग ह्या ह्या वेळेसचं पेमेंट मला ना सगळं.
वाढायला जाते का खड्ड्याचा याचं भंगार नाही तर.
बर.
इथं मला आयफोन घ्यायचा आहे तर घे ना बाबा, पैसेच मागतोय नुसता माझ्याकडं.
अरे तुझ्या फोनसाठी मी अमेरिकेपर्यंत सेटिंग लावली आहे.
बघू ना येतोय का आता फोन, बघू की.
हा, बघून नाही येते का म्हणून नको, नाहीतर तिथं ती माझी बहीण हे बघून नाही येते का म्हणून म्हणल्यानंतर मग म्हणाल हा तुझ्या बायको लई अं, माळा झालाय.
नाही नाही, मग तुमची बहीण म्हणाल चॅलेंज दिलंय हिला, हिनी मला, बघते तिच्याकडं.
हा मग तिने माझ्यासाठी घेऊन येईल पण तुझ्यासाठी आणणार आणणार नाही मग.
कळलं का? <laughs> केस खातोय माझा नवरा.
बोलू नको बोके आता, ग बस. जो कुछ बोलेगा वो मैं बोलेगा, मेरा सुनने का, बाकी भंकसबाजी नहीं लगाने का.
हम्म.
देखो कैसे लड़की जैसे बाल बड़ा है, देखो.
फटका मारून जातोय.
ते तुम्हाला दोघांना बघूनच आले.
हा.
माझ्या नवऱ्याचा टॅटू बघा, मीच काढलाय तो पण, मीच काढलेला आहे टॅटू.
हो. हम्म? काय? कुठला रे?
कुठला टॅटू बाई?
हातावरच कसं इथला?
नाही. हा
तू थोडी काढलाय, तू आर्टिस्टने काढलाय.
चायला कौतुकच नाही राव बायकोच.
आता अजून एक इथं काढायचं. मग तो म्हणतो माझा आहे.
माझा माझा काढा माझा.
हा तेच, तो म्हणतो माझा आहे.
बर काय रे
तिकडून यायचं होतं, मी तिथं आवाज देणार.
बोला.
ए मिरर इकडे ये.
मिरर आहे मी, मिरर आहे मी.
हा, आता मला थोडी कळणार आहे कसे कापलं, कसं काय झालं.
काय सेल्फी देऊ का चालू करून?
नाही नाही, तो सांग.
मग छान दिसतंय.
वरचे बास का एवढे कमी?
हा मम्मी आली, चल व्हिडिओ काढायला.
कुणाचं?
म्हातारे
अगं बा, मला जेवाय द्यायची मला.
बाळमामाला जेवायला दे तू. तुझ्या जावयाची हेअर कटिंग होतीये, मग केस धुताना फक्त व्हिडिओ घे, पूर्ण नाही घ्यायचा, दोन तीन सेकंद फक्त.
काय काय काय?
डॅडी तुम्ही नाही वेले व्हिडिओ काढीत जा तिकडे. हिनी पण मगाशी नीट नाही काढला, मुद्दाम करीती सगळं. छान दिसतंय बाई, लुक चेंज झाला.
हा ना. हम्म.
काय महिनाभरात तुम्ही घरीच आहे ना? बारीक का बारीक
हा,
ओ काका नको ना
नको नको
ते तिथं उभारलंय.
काका,
तुझा ही माझी कशी केस आहेत असे ठेव, कर कमी, वर नको ठेव एवढी.
नको भैया नको
घरी आहे उगाच ते चेहरा कस तरी दिसतो, आजारी येते आजारी, नंतर वाढव ना त्याला, काय कधी वाढत जायचं.
हम्म.
आता बारीक कापू दे.
काका
हा हा कर बारीक रे बाबा, ऐ और बारीक कर.
काका.
अरे बाळा, आता आजारी माणसाची केस बारीक असावी, चेहरा चेहरा विचित्र दिसतो.
हा हा बर हा बर
कमी कर. ये देख रे मेरा कैसा है वैसा बाट काट. ओए ऐसा काट,
टकला कर.
आपका तो बहुत छोटा है.
वैसा ही रखना, छोटा ही काट. ये देख, ये पीछे का है ना, ये ऊपर का ये कम कर. सोल्जर कट मार डायरेक्ट, दाढ़ी बीड़ी पूरा चकाचक कर.
काका
मामा, तुला काय नीट आंघोळ बिंघोळ घालता येते का?
नाही येऊ दे मला नीट घालता करा.
हा खरा. दहा ठिकाणी शॅम्पू तसाच आहे, दहा ठिकाणी केस तसेच आहेत.
कशाला साडी राहू दे राहू दे म्हणला, मला साडी धुवायचं काम वाढलं बोके.
दू मला काय सांगायला लागली?
करा पटपट.
मी पाण्यात दिवसभर खेळत बसेन ना तर काय पण करेन.
बाई पाणी जाते तिकडे, शेंगांखाली गेलंय पाणी अर्ध. उरक.
बर, लय बडबड नको करू. नाही साडीवर घेऊन उभा राहिली कशी.
असू दे माझी
हा, जा टावेल आण.
लय याची कटकट आहे. आंघोळ घाला, अजून काय काय करा. मी चेंज केले. मला बापरे आधीने साडी घालायला राहू दे राहू दे म्हटला. त्याला आंघोळ घालताना सगळी साडी भिजली. आता माझं काम वाढलंय. आता मी चेंज केलं. ऋतूचे कपडे घातलेत आमच्या. माझी काही कपडे मी आणलेली नाही आहेत घरी वापरायला, कायम मी ऋतूचेच घालीत असते. आणि आमचा आंघोळ झालेला बॉय दाखवते तुम्हाला. Look change. आहा बाई छान दिसतोय.
रडू यायला लागलं. चला का
हो
शेंबू चिंबू.
चिंबू चिंबू वाटते. आता काय करायचं, तब्येत पण आपली चिंबू चिंबूच झालेली आहे.
आता होईल आता.
<laughs> आता होईल ना? बर. गाडी शिकवीत नाही मला. हा चार चाकी.
हा? अरे दररोज कुठं ना कुठं ठोकल ती, दररोज भांडणं आणल, लोक येतील भांडायला घरी, मग तुला धरून हाणतेली, मला धरून हाणतेली, खाणार का मार? हा, मार खाणार लोकाचा.
हा म्हणतोय. मग ती शिकन ना म्हणाव.
काय शिकल, चार ठिकाणी ठोकल लोकाला, एखाद्याला मारून टाकल गाडी खाली. मग आणि चुकून चुकून जर तूच गाडी खाली आल्यावर मग काय करायचं?
नाही म्हणाव, नाही म्हणाव. नाही कसा येईन बोल, कसा येईन म्हणाव.
हा, चुकून तूच गाडीच्या पुढे गेला आणि तिनं तुझ्या अंगावर गाडी घातल्यावर मग
कसा आगाव रे, जाऊ दे, नको नादाला लागू बाई, झोप आपली.
सांगू मग काय होईल तुझ्या अंगावर गाडी गेल्यावर?
तो नाही बोलून देणार बाई तुला. बाई तो दाजी तुला बोलून देणार नाही.
हा,
हा
काय होईल सांग तुझ्या अंगावर गाडी गेल्यावर?
काय होतं बाई अंगावर गाडी गेल्यावर? मरत माणूस.
हा, मग मग शिकवायची होय तिला? शिकवायची नाही ना?
ती शिकन म्हण.
अरे एखाद्याला मारेल पहिले, तुझ्याच अंगावर गाडी घालल, मग शिकवायची का?
हा येड लागलंय तिला, येड लागलंय म्हणाव तिला.
नाही शिकवायची ना?
हा म्हण.
हा, नाही म्हणला का नाही.
<laughs> हसतोय. वाढती ढेरी, आता काय खरं नाही.
होते आता गोल मोठं.
अरे आता होतोय गोल मटोल.
सप्टेंबर मध्ये गणपती आणायला नाही मला बस.
हा गणपती नाही तुला बसवायचा का सप्टेंबर मध्ये?
सप्टेंबर मग
बरं बरं बसू बसू. काय टाइमपास लावलाय हो तुम्ही मला.
मग
इकडे ढेर दाखवायला बोलवलं, तिकडे चिकन शिजवतीये मी. तुमच्या सासूने मला सूप बनवायला सांगितले तुमच्यासाठी.
हा सूप.
तुमच्यासाठी वेगळं सूप, माझ्यासाठी वेगळं, आमच्यासाठी वेगळी चिकनची भाजी. वा मग काय, मग टोमॅटो टाकू का जरा त्याच्यात?
हा, मग टोमॅटो बिमॅटो नसतं टाकायचं.
काय नको ना, सांगितलं तेवढंच टाकू ना.
हम्म.
जाते मग, बाय.
हा, बाय बाय.
झोपा झोपा. गोळ्या खाल्ल्या का?
गोळ्या खाल्ल्या म्हणून बसलोय असं जरा.
ठीक आहे ठीक आहे. मम्मी सांगून गेली मला चिकनचं सूप तयार करताना पाहिजे तसं. आता आधीने सांगितले तसं त्याला सूप बनवतीये चिकनचं. गावरान कोंबडीचं चिकन घेऊन आले ते पप्पा, बॉयलर नाही गावरान. बघा जावयासाठी जावयासाठी गावरान चिकन. आणि आम्हाला आत्तापर्यंत कधीच त्यांनी चिकन आणलं नाही गावरान कोंबडीचं. आणायचे तर त्यांच्या भावाचे बहिणीचे पोरं आल्यावर आणायचे, आणि ते पण याला वाढ त्याला वाढ, आम्हाला कधी भेटलंच नाही असे आमचे पप्पा आहेत. आणि आता फक्त बॉयलर आणतात, आणि ते पण सहा महिन्यातून एकदा चिकन आणायचे. माझे पप्पा फुल टोट प्युअर माळ माळकरी आहेत, माळकरी. कधी नॉनव्हेज वगैरे जास्त आमच्या घरात घरात झालं नाही, पण आता आम्ही मोठं झाले त्याच्यामुळं होते. करते सूप. शेतात जायचंय मला शेतात. सकाळपासून मी घरातच आहे, दुपार झाली. तर मंडळी हे आपलं सूपसाठी मी चिकन टाकले. ओय ओय ओय, पाऊस आला होता गाईज, माझा हात ओललाय. मी पावसात गेले होते बाहेर शेंगा झाकायला.
I one बी बारण.
आले का आईला परत मध्ये घेऊन?
काय रिसे.
बघ आता टिकली का मोबाईल आणखी टाकलाय ना म्हणा ताईने व्हिडिओ, तू लाईक पण केलाय म्हणा देवाला.
काय ते हिरून टाकलाय का बघू होई ना. हा ना.
तू लय आळशी झालाय बोके. बघा आमची माणसं शेंगा तोडायचे सोडून काय करतात इथं.
काय रे? ए वांगे, वांगे काय लागत?
आणखी
गाडी भिजली आई शपथ बाई, आता काय करायचं?
कागद टाका, कागद टाका.
कागद टाक, कागद टाक.
कागद टाका वांगे कागद.
काय नाही होत रे ती भिजलेली.
चल वाटी बाई.
अयो नाही बाई, नाही नाही.
वडा इकडं, तिकडे इकडं. ए बाई.
इकडून मुलाखला होता, मुलाखला होता हा.
हा. हा कागद येतो, टाकू ना बिचारा. तिकडे घ्यायचं का इकडे?
ते काय ते काय निघायचो गळा तिथं म्हणजे वर दे टाकून चल.
नवरा खातोय सूप गावरान. जमलं का करायला मला? जमलं ना? बरं झालं का? Thank you thank you. तर गाईज माझं मी सूप बनवून दिले आधीला, तर ते त्याला बरोबर आवडले पाहिजे तसं झालंय. आता मी जाते शेतात, जरा शेंगा तोडू लागते, दिवस जायला आलाय. मी जाते शेतात.
उद्या उद्या घे बुवा, दुपारपर्यंतच होईल वाटतं उद्या.
दुपारपर्यंत सांगायला पिरगाळायची ती.
काय वाटतंय?
हा पिरगाळायचे मग तेच म्हणते दुपारपर्यंत होईल. किती राहिले ती?
पिरगाळायचं पटकन होतं ना मामी, का हळूहळू होतं?
पिरगाळायचं मग पटापटा होतो
मग
दुपारपर्यंत नाही पण तरी त्यांनी चार पाच वाजेपर्यंत.
हा तेच म्हणजे लवकर उरकन ना.
हा हा
बरं होईन बाई, बाईचं एकदाचा भुईमुग काढून होईन. लय तक तक करीती तू.
बरं बरं झालं ना बाई, आता काय करते अगं.
काय अगं
रानात काम असतं बाळा, असंच असतं. हा हा काय गपोली
गपोली तू वट पौर्णिमेला फक्त निवांत राय. तू त्या दिवशी पण धावपळ करशील बाई, तुझं सांगता नाही येणार काही.
शेंगा वाळाय असते.
जा तिकडं, तुझ्या शेंगा वाळायला घालू लागन. आणि काय शेंगा वाळू घालायला टाइम लागतोय, तू काय बोलती मग.
नाही नाही वाळू घालायचं नाही ग, आपण गेलो पाऊस आला.
हाय तुझ्या जावाई.
हा
जावई जावई काय पाय घेऊन लंगडत जाईन का तवा.
बाळमामा असल्या मग नाही काही भेव.
बाळमामा वट पौर्णिमेच्या दिवशी या बर का.
मग हाईच काम, पण बाळमामा एक दिवस सुट्टी द्यायची ना ग. उद्या खूप
वट पौर्णिमेच्या दिवशी घेऊ नका, शनिवारी घ्या.
आ आता उद्या गुरुवार आहे ना,
शुक्रवारी वट पौर्णिमा. हम्म
उद्या गुरुवार आहे ना, बुधवार आहे का? गुरुवार शुक्रवार मग उद्या जायचं गुरुवार घेऊ दे बाळमामाला सुट्टी. शुक्रवार येईन बाळमामा. नाही जम
काय बाबा
आधी हाका मार्ग
कोणाला
दाजीला
व्हिडिओ काढते म्हणून? मग कशासाठी?
पोर पोर घाबरते म्हणा त्याच्या आवाज द्या.
आदी आदी
जरा ऐकाय जाईना, खिडक्या उघडे ऐकाय जाते तिला.
नाही लावली खिडकी. मग अशी पावसाचा झपका लागत होता ना, खिडक्या लावल्यात.
हो हो हा का हा हा
घाबरतो तू गाण्यांना? हा म्हणतोय जा मग घरी, घरात जाऊन बस जा खुंडी मुंडी करून. या मंडळी शेंगा काढायला मी आली मम्मीच्या शेंगा काढू लागायला. मग म्हणा एक तास येत नाही, व्हिडिओच काढीत बसती हसती.
ते शेंगा काढायला,
या शेंगा काढायला सगळ्यांना बोलविते.
शेंगा खायला बोलव ग, काढायला नको बोलू.
शेंगा खायला बोलवू का?
हा भरपूर शेंगा निघाल्यात म्हणा, या खायला
बर बर या मंडळी शेंगा खायला मम्मीने बोलवलंय माझ्या.
म्हणा, भरपूर शेंगा निघाल्यात या
भरपूर शेंगा निघाल्यात आमच्या मम्मीच्या. आम्ही दोन दिवस काढलेत मम्मीने शेंगा, त्या घरी ठेवणार आहे. आता उद्या आम्ही विकणार आहे, विकायला पाठवणार आहे. है ना मम्मी?
हा.
तर गाईज आम्ही आलोय, रात्र झाली, शेतातून घरी आलोय. अं, काम करणाऱ्या मामांना चहा वगैरे दिलाय, आम्ही पण पिलोय. आणि आता माझा पाय खूप दुखतोय, काय माहिती का दुखतोय, एवढं काम पण नाही केलं. आता मी जरा निवांत बसणार आहे, नंतर चिकनची भाजी करणार आहे, मस्त जेवणार आहे आम्ही. आणि <laughs> झालं बास. कसा वाटला ब्लॉग नक्की सांगा. उद्या परत मी ब्लॉग बनवेन नवीन काहीतरी. तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye. Okay bye bye.
bye.
<laughs>